नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे दरामध्ये बदल पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधी भोपळ्यासाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोन ते तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील बरेच दिवसापासून घसरण पाहायला मिळते. त्या आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला दुधी भोपळ्याच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर टोमॅटोचे दर जे जे आहेत ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, बरेच दिवसापासून भुईमुग शेंगाचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला काकडीसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. चायना काकडीची क्वा क्वालिटी पाहू शकता. हिरव्या चायना काकडीसाठी अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून हिरव्या चायना काकडीसाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात.
पावट्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पावट्यासाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ ते दहा रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये घसरण वांग्यासाठी पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दोडक्याच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. वालगावडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून वालगावडीचे दर पाहायला मिळतात. कोबीची या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कोबीच्या दरावरती पाहायला मिळते. चवळीच्या शेंगाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून चवळीच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. शेवग्याच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दोनशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून शेवग्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवग्याच्या शेंगाच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. डांगरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डांगरच्या दरामध्ये दोन दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार भेंडीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पुणेरी गवारसाठी पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पुणेरी गवारचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला फ्लॉवरचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला फ्लॉवरसाठी पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. या आल्यासाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आवक जी आहे ते दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या आल्यासाठी तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके आलेचे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर या आल्यासाठी पंधरा ते वीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोन रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. मेथीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.